News 18 लोकमतच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. येत्या 22 जानेवारीला ayodhya येथे प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. त्याच पार्श्वभूमीवर जळगावात देखील दिवाळीमय वातावरण, भगवमय वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर श्रीराम भक्तातर्फे आपण जर बघू शकतो तर जळगावच्या संपूर्ण घरोघरी तब्बल 50,000 पाकिटांमध्ये बुंदीचा महाप्रसाद या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. या ठिकाणी गेल्या 3 ते 4 दिवस आधीपासूनच या ठिकाणी 3,000 किलो या ठिकाणी बुंदीचा प्रसाद तयार करून या ठिकाणी पाकिटामध्ये पॅक करण्याची तयारी युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर एका जळगावच्या राम मंदिरामध्ये ही 3 दिवसांपासूनची तयारी आज युद्ध पातळीवर सुरू असताना दिसून येत आहे. आपण जर बघू शकतो तर 3,000 किलोच्या माध्यमातून या ठिकाणी पाकिटं देखील महिला पॅक करताना दिसून येत आहे. प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये हा महाप्रसाद पोचावा हेच या प्रभू श्रीरामाच्या भक्तांची या ठिकाणी आगळी वेगळी संकल्पना आहे आणि त्याच माध्यमातून युद्ध पातळीवर हे काम सुरू आहे. आपण जर बघू शकतो तर या ठिकाणी हे श्रीराम भक्त देखील सकाळपासूनच या ठिकाणी ही जी ओली बुंदी आहे ते सुकवण्यासाठी स्वतः या ठिकाणी मेहनत घेताना दिसून येत आहे. आपल्यासोबत तेच Rambhakt आहेत. तर दादा, काय सांगाल, कशी संकल्पना सुचली आणि कशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे?
जय श्रीराम. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, 22 जानेवारी रोजी संपूर्ण विश्वाचे दैवत प्रभू श्रीराम यांच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे आणि त्या सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशात, जगात आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे, सर्वत्र आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. म्हणून एक Rambhakt म्हणून मी माझं आद्य कर्तव्य समजून मी सुद्धा जळगाव शहरात प्रभू राम भक्तांसाठी जवळजवळ 50,000 घरांमध्ये 3,000 किलोची बुंदी प्रसाद म्हणून आम्ही वाटप करणार आहोत आणि यासाठी सर्व Rambhakt युद्ध पातळीवर काम करत आहे आणि जवळजवळ 2-3 दिवसापासून आमचं हे काम चालू आहे आणि 50,000 घरांमध्ये आम्ही राम भक्तांसाठी प्रसाद पोहोचवण्याचं काम करणार आहोत.
आपण बघू शकतो या संपूर्ण श्रीराम भक्ताची या ठिकाणी जोरदार तयारी सुरू आहे. आपल्यासोबत अजून काही श्रीराम भक्त आहे. दादा, हा जो महाप्रसाद 50,000 पाकिटं या ठिकाणी तयार होत आहे, कशा पद्धतीचं वाटप नियोजन केलेलं आहे? आपले सर्व श्रीराम भक्त त्यांना कधी वाटप करणार आहे?
जय श्रीराम. सर्वात प्रथम प्रभू रामलल्ला 22 जानेवारीचा जो प्रभू रामलल्लांचा ayodhya येथे आगमन होणार आहे, विराजमान होणार आहेत, त्यासाठी आम्ही गेल्या 4 दिवसापासून हा बुंदी बनवण्याचा आमचं नियोजन आहे. युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि तसेच आम्ही सर्व रामसेवक प्रत्येक वार्डात, प्रत्येक प्रभागात घरोघरी जाऊन 50,000 घरापर्यंत ही बुंदीचा महाप्रसाद कसा पोचला जाईल हे आमचं सर्व नियोजन चालू आहे. आणि आताही गेल्या आम्ही 4 दिवसापासून दिवस रात्र हे बुंदीचं तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि यानंतर 22 जानेवारी, 21 जानेवारी आणि 22 जानेवारी ह्या 2 दिवसात हे पाकिटं आम्ही डिस्ट्रीब्यूट करणार आहोत.
आपण बघू शकतो की या ठिकाणी हे संपूर्ण Rambhakt आपल्याला बुंदीचा महाप्रसाद तयार करून 21 आणि 22 जानेवारी प्रत्येक जळगाव शहरातील प्रत्येक घरोघरी जाऊन या ठिकाणी बुंदीचा महाप्रसाद 3,000 किलोच्या माध्यमातून तयार झालेली बुंदी हे पाकिटाच्या माध्यमातून प्रसादाच्या स्वरूपात या ठिकाणी प्रत्येक श्रीराम भक्ताच्या माध्यमातून या ठिकाणी घरोघरी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. Nitin Nandurkar, news 18 Lokmat, Jalgaon.